पुण्यातील श्रीमती काशीबाई नवले हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी नऊ महिन्यांच्या थकीत वेतनासाठी आंदोलन सुरू केलंय. आंदोलक कर्मचाऱ्यांनी घर चालवण्यासाठी पैसे नसल्याची व्यथा मांडली आहे, तर संस्थेचे मालक मारुती नवले यांच्या पुतणीनेच त्यांच्यावर पैशांचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. कर्मचाऱ्यांनी वेतन थकलेले असले तरी रुग्णांची सेवा थांबवलेली नाहीये. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. तर आज यावर चार वाजता पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती देणार असल्याचं स्नेहल नवले यांनी स्पष्ट केलंय.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या आम्ही उभी आहे श्रीमती काशीबाई नवले मेडिकल हॉस्पिटलमध्ये आणि तिथे सकाळपासून सर्व कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडून बसले आहेत. त्यांच्या गेल्या नऊ महिन्यांपासून जे वेतन आहे ते रखडलं गेलं आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते म्हणजे फक्त त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळायला हवं आणि हे जे संपूर्ण ट्रस्ट आहे याचं जे कामकाज चालतं त्याचे जे मालक आहेत, तिथले जे व्हाईस प्रेसिडेंट होते सुखदेव नवले, त्यांच्या कन्या सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, ही जी संपूर्ण परिस्थिती आहे, कारण सगळ्यांची एकच गोष्ट आहे ती सर्वांच्या मनात आहे की पगार का नाही होते, त्यामागचं कारण काय आहे ते अद्याप अजून माध्यमांसमोर आलेलं नाहीये. तर ते कारण काय आहे?
कारण मी स्वतः सांगितलेलं आहे, एक महिन्याभरापूर्वी माझी स्वतःची प्रेस कॉन्फरन्स झाली होती, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की जो पैसा येतो संस्थेमध्ये, ज्या ग्रँट असतात गव्हर्नमेंटच्या, स्टुडंट्सचे जे फीज असते, ते सगळं इथे वापरलं न जाता बऱ्यापैकी त्याचा हिस्सा वेगवेगळ्या अकाउंट्समधून वेगवेगळ्या पद्धतीने सायफन ऑफ करून बाहेर पाठवला जातो वैयक्तिक फायद्यासाठी.
आणि ही जी सगळी प्रोसेस होते मग त्या सगळ्याचे काही पुरावे आहेत का? कारण जर आपल्याला सिद्ध करून दाखवायचे आहेत तर ते पुरावे सध्या आपल्याकडे आहेत का? तरच आपण हे जे कर्मचारी आहेत त्यांना न्याय देऊ शकतो.
माझ्या स्वतःच्या वडिलांचे बँक स्टेटमेंट तुम्ही जाऊन आनंद सहकारी बँकेमध्ये बघू शकता. तिथल्या इन्कम टॅक्स ऑफिसरनी जेव्हा सर्च सर्वे झाला होता त्यांनी ऑर्डर पास केलेली आहे, गव्हर्नमेंटची ऑर्डर आहे पास केलेली, जिथे आनंद सहकारीच्या एम्प्लॉईजनी सांगितलेलं आहे की इथं सुखदेव नवले सर कधीही आलेले नाहीत, त्यांनी इथे येऊन कुठलेही व्यवहार केलेले नाहीत, पण बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये तुम्हाला कोट्यावधी रुपयाचे व्यवहार दिसतील.
अ, म्हणजे मारुती नवले सर जे आहेत त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या अ, ज्या इलिगल गोष्टी आहेत किंवा अशा पैसे फिरवणे या सगळ्या गोष्टी पहिल्यांदाच नव्हत्या, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अजून आपल्या समोर आलेल्या नाहीयेत.
बऱ्याच वर्षापासून ही प्रॅक्टिस होते.
तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण माध्यमांसमोर कधी देऊ शकतो?
माझ्याकडे पुरावे आहेत गोष्टींचे, मी तुम्हाला देऊ शकते.
अ, निश्चितच अ, आता स्नेहल मॅडमने सांगितल्याप्रमाणे या सगळ्यांवरती आता पुण्यामध्ये उद्या अ, यावरती एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. आता सध्या रात्रीचे बारा वाजलेले आहेत, अजून सुद्धा ते कर्मचारी सकाळपासून तिथे आहेत आणि त्या सर्वांच्या मागे पाठिंबा देण्यासाठी रयत कामगार संस्थेचे सुद्धा अधिकारी आहेत, त्यासोबतच स्नेहल मॅडम सुद्धा आहेत आणि या सर्वांच्या ज्या प्रश्नाला मार्गी लावण्याचं काम या सर्वांच्या माध्यमातून होणार आहे आणि आम्ही ते तुम्हा तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. कॅमेरा पर्सन वैभवसह मी साक्षी, न्यूज अनकट, पुणे.